शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे भव्य शिवध्वज डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आला. शिवरायांच्या विचारांचा जागर व्हावा या उद्देशाने हा ध्वज उभारण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आजचा शिवराज्य अभिषेक दिन म्हणजे marathi अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाची ओळख करून देणारा आहे, कारण आजच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्मकांड झुगारून रयतेचे राज्य स्थापन केले असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. कळवा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याचा तसेच विचारांचा जागर व्हावा या उद्देशाने भव्य शिवध्वज उभारण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने सुमारे 52 फूट उंचीच्या लोहस्तंभावर 20 बाय 30 फूट आकारमानाचा शिवध्वज फडकत ठेवण्याची संकल्पना डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मांडली होती. शुक्रवारी शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून या शिवध्वजाचे अनावरण करण्यात आले. इथे उभारलेला हा भगवा कोणत्या पक्षाचा नाही तर marathi अस्मितेचा, त्यागाची आणि शौर्याची निशाणी आहे असेही डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणाले. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या पुढाकारातून दुचाकीची शिवरॅली काढण्यात आली. कळवा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत शेकडो शिवप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या गौरवाच्या घोषणा देत ही रॅली कळवा नाका परिसरात काढण्यात आली. त्यानंतर ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे विसर्जित करण्यात आली. या लोकार्पण सोहळ्यास अरविंद मोरे, माजी नगरसेविका वर्षा मोरे, माजी नगरसेवक राजेश खारकर, नताशा आव्हाड, अभिजित पवार, महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस राजेश कदम, ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, व्यापारी सेल अध्यक्ष संजीव दत्ता, अंकुश मढवी, रचना वैद्य, समीर नेटके, विशांत गायकवाड, विलास पाटील, विजय बांगल, विजय पवार, सुभाष यादव, रोहिदास पाटील, राजू शिंदे, मनीषा पाटील, साबिया खान आणि नागरिक उपस्थित होते.